डेकोरेशन कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा सर्वांनी. अजून कुठं काय तुम्हाला वाटत असेल, कुठं काय लावायचं, कुठं अजून डिझाईन टाकायची तर सांगा, मग आम्ही अजून ती सुद्धा करूया. तर इथे शिवम बसलाय मस्त मध्ये TV बघत. तर आम्हाला बस TV बघत मस्त मध्ये खटाखट टकाटकमध्ये. तर आम्ही आपले सगळं अख्खं डेकोरेशन करतो. बघू शकता, हे बघू शकता आतलं डेकोरेशन. गणपती बाप्पा आमचे वर आहेत बघा, हे समोरच आहे का, कसं वाटतंय बघू शकता. कमेंट करून नक्की सांगा पटापट सर्वांनी. इथं अजून सर्व पदार्थ आम्ही सर्व आणून ठेवलेलं आहे, फळं बिळं सगळं आणून ठेवले आहे. तर आता लावायचं राहिले फक्त. आता हे डेकोरेशन बघा कसं वाटतं, फक्त कमेंट करून सांगायचं सर्वांनी. काय म्हणते मग सोनाली?
मी डिझाईन तयार केली, कशी वाटते?
मग आमच्या घरीच चालले तयार डिझाईनला पैसे काय थोडे घेतले, 4-5 रुपये घेतले डिझाईनला. त्यामुळे मला आपलं घरीच तयार करा. ही सर्व आम्ही आणले, बघू शकता मटेरियल सर्व बघू शकता. काय काय म्हणते अजून किती वेळ लागेल अजून?
सांगू शकत नाही अजून.
का?
12 वाजतील का 11 वाजतील माहित नाही, अजून नाही राहिले.
तरी एवढी सजावट केली बघू शकता. कोणी कोणी सजावट केली कमेंट करून सांगा. आणि आम्हाला एवढी आतुरता आहे गणपतीची, इतकी आवड आहे आम्हाला. आणि तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे सांगतो, आम्हाला अजून आमच्या गौराई सुद्धा तयार आहे, ह्याच्यामध्ये अजून भरपूर मोठी होणार आहे, अजून डिझाईन करायची राहिली अजून. तर उरच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, फक्त आमच्या ब्लॉग शेवट पण बघा. आणि आमच्या सर्व
हाय मित्रांनो, बघा आता डेकोरेशन सगळं आपलं झालेलं आहे. रात्रीपासून अपडेट होतो मस्तपैकी. आता टकाटक मध्येच आता एकदम ओके मध्ये झालेला आहे. याला किती आनंद झालाय बघा, आहे का?
डिझाईन वगैरे आहे.
लय कष्ट घेतलं बरं का आमच्या नवऱ्यांनी. बघा हे बघा किती डिझाईन दिसते का?
एक एक नंबर, एक नंबर.
एक नंबर कष्ट घेतला. हा.
डन म्हणजे डन डन
डन डन. आता मस्तपैकी गणपती आणायला जायचंय. गणपती आल्यावरती बाप्पा इथे बसले काय मस्तपैकी एकदम टकाटक दिसतंय बघा. आता गणपती बाप्पा जगात तुम्हाला दिसतच असेल. कसं काय वाटेल?
आणि इथे बघू शकता, वर काय आमच्या इथे गणपती बघा, हे वर एक, आणि इथे एक बसला.
हा. आता आमचे गणपती बाप्पा ऑलरेडी आमच्याकडे गणपती बाप्पा आहेत.
हा, इथं वर.
आता इथं गणपती बाप्पा असणार आहेत. दरवर्षी इथं डेकोरेशन असतंय आपलं. आणि आपल्याकडे गौराई पण असते त्या.
आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा.
आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा.
आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा.
यांना कमेंट करून नक्की सांगा काय वाटतंय, कसं वाटतंय, डेकोरेशन कसं वाटतंय बघा. बघा मस्तपैकी अजून अजून करायचं आहे डेकोरेशन.
तर आता तुम्हाला पुढील व्हिडिओ दाखवतो आता गणपती आणल्यानंतर.
पुढच्या भागामध्ये दाखवूया आपण तुम्हाला गणपती आणल्यावर.
Bye bye. आता मित्रांनो, तर बघा आमचं आज फायनली डेकोरेशन एकदम कम्प्लीट झालेलं आहे. तर सोनाली थांबली तर मस्त मध्ये आता तर गणपती आणण्याची जायची तयारी करायची आहे. तर आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. आणि तुम्हाला आता मी गणपती आणल्यानंतर तर तुम्ही शेवट व्हिडिओ बघा. काय म्हणते सोनाली?
झालं फायनल डेकोरेशन.
कसं वाटतंय कमेंट करून सांगा. बघा आमचे गणपती बाप्पा आहेत वर मस्त मध्ये खटाखट, आता खाली एक असणार मस्त मध्ये. कसं वाटतंय डेकोरेशन कमेंट करून नक्की सांगा सर्वांनी.
बाहेरून बाहेरून घ्या की, बाहेरून घ्या सगळं पूर्ण.
बघा आहे का, कसं वाटतंय बघा आता. पूर्ण बघा पूर्ण.
मस्त मध्ये डेकोरेशन वगैरे फुलं बिलं आणून मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये केले. तर चाललो आता आम्ही गणपती आणायला. तर बाय.